मंडळी, राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक आणि Raigadच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये नाराजीचा सूर असल्याच्या बातम्या समोर येत होत्या. Raigadचं पालकमंत्रीपद हे महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्या आणि मंत्री aditi tatkare यांना देण्यात आलं होतं, तर नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलं होतं. मात्र या दोन्ही ठिकाणी पालकमंत्रीपदासाठी शिवसेनेचे नेते इच्छुक होते. नाशिकसाठी दादा भुसे तर Raigadच्या पालकमंत्रीपदासाठी भरत गोगावले हे इच्छुक होते. मात्र पालकमंत्रीपद न मिळाल्यानं भरत गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली होती. भरत गोगावले आणि दादा भुसे यांनी पालकमंत्रीपद मिळावं अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील इच्छा होती. मात्र त्यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही. त्यांच्याऐवजी aditi tatkare यांना Raigadचं पालकमंत्रीपद मिळालं, तर नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजन यांना मिळालं. यावरून एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची बातमी ही समोर येत होती. त्यानंतर महायुती सरकारनं रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली. अखेर आता हा तिढा सुटण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Raigadच्या पालकमंत्रीपदासाठी अडीच अडीच वर्षाचा काळ ठरण्याची शक्यता आहे. पहिले अडीच वर्ष राष्ट्रवादी तर दुसरं अडीच वर्ष टर्म शिवसेनेला मिळणार असल्याची शक्यता आहे. पहिले अडीच वर्ष aditi tatkare याच Raigadच्या पालकमंत्रीपदी राहण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या अडीच वर्षात पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांना मिळण्याची दाट शक्यता आहे, अशी माहिती आता समोर येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आता अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघांनाही Raigadचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. पहिले अडीच वर्ष aditi tatkare तर दुसरे अडीच वर्ष भरत गोगावले हे Raigadचे पालकमंत्री होऊन होऊ शकतात अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता हा प्रश्न मार्गी लावण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.